Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. धावत्या ट्रकमधून काही सेकंदात केली चोरी, घटनेचा व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. चला तर जाणून घेऊया या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ बाबतीत या बातमीमध्ये थोडक्यात. मध्य प्रदेशातील शाहजपूर जिल्ह्यातील आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोटरसायकलवरून आलेल्या तिघांनी चालत्या ट्रकमधून चोरी केली आहे. चालत्या गाड्यांमधून चोरी करतानाचे सीन आपण सिनेमात पाहिले असतील, पण प्रत्यक्षात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अवजड सामान असलेला ट्रक हायवेवरून संथ गतीने चालतोय. दरम्यान मागून बाईकवरून आलेले चोर ट्रकच्या वर चढले आणि सामान चोरी करतायत असे या व्हिडिओमध्ये समोर तुम्ही बघत आहात. सामान चोरी करून झाल्यानंतर चोरांनी तिथून पळ काढला आहे. सध्या ही घटना चर्चेचा विषय बनली आहे. चोरी पूर्ण होईपर्यंत ट्रक बाजूच्या लेनमध्ये चालवत राहिला आणि तिघे चोरटे खाली उतरले. मात्र चोरी केल्यानंतर चालकाने लेन बदलल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यामुळे ट्रक चालकावरील संशय अधिक बळावलाय. या घटनेमुळे सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. चालत्या ट्रकमधून तीन चोरट्यांनी चोरी केली. आपल्याला कोणी पाहिलं नसेल असं त्यांना वाटत होतं. हे तिघे देखील आपल्या चोरी करण्याच्या कामात मग्न होते, पण मागून चालणाऱ्या कार चालकाने हा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलाय. आता हा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड वेगाने व्हायरल झाल्याने या घटनेचा तपास केला जाईल, तसेच आरोपींना देखील अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. एक मात्र नक्की की सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय आणि या व्हिडिओला लाईक्स आणि शेअर मोठ्या प्रमाणात केलं जातंय. कमेंटचा तर अक्षरशः या व्हिडिओवर पाऊस पडतोय. तर मित्रांनो, हा viralvideo तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.